द्या, कारण का ही निवडणूक जरी माझी एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. ही लढाई महागाई विरोधातली लढाई आहे. कारण का बीजेपी आल्यापासून 300 रुपयाचं सिलेंडर हे 1200 रुपये झाले. सर्वात जास्त त्रास ह्याच्या महिलांना झाला, बीडी कामगारांना झाला, यंत्रमाग कामगारांना झाला. त्याच्यानंतर रेशन दुकानामध्ये धान्य बंद झाले, त्याचा पण त्रास कामगारांना झाला. त्याच्यानंतर पाणी, पूर्व भागात पाणी सगळं विस्कळीत आहे सोलापुरात. आज 8-8 दिवसाआड पाणी मिळतं. कोणामुळे? कारण का 2 वर्ष झालं बीजेपीने अजूनही महानगरपालिका निवडणूक घेतली नाही आहे. का घेतली नाही त्यांनी महानगरपालिका निवडणूक? 2 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, पण निवडणूक घेतली नाही म्हणून आज आपल्याला पाणी मिळत नाही. त्यानंतर जीएसटी, जे यंत्रमाग कारखानदार आहे त्यांच्या डोक्यावर ते जीएसटीचा राक्षस अजूनही बसलाय. मित्रासोबत हॉटेलमध्ये गेला चहा प्यायला तर बिस्किटाच्या पुड्यावर पण जीएसटी, म्हणजे दुष्काळात 13वा महिना. नोटबंदी मोदीजींनी केली, त्याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचं नुकसान बीडी कामगारांना झाला, कारण त्यांची आठवडा मजुरी रोख रक्कम बंद झाली. यंत्रमाग कामगारांना पण त्याचा नुकसान झाला. फायदा कोणाला झाला मला सांगा. मागच्या 10 वर्ष सोलापुरात 2 बीजेपीचे खासदार तुम्ही निवडून आणले एका खोट्या आश्वासनावर, 15 लाखाचं आश्वासन. उदाहरण चेपू तुमच्या खात्यात जमा झाले का 15 लाख? कोणाच्या तरी झाले म्हणून अजून काही जणांचं भूत उतरलं नाहीये. झाले वाटतं तुमच्या 15 लाख. बघा गड्डमजी, नीट बघा, झाले असते. मग 10 वर्ष लागली आपल्याला आज समजायला की त्यांनी खोटं सांगितलं. 10 वर्ष लागली, पण त्रास तुम्हाला झाला ना. 15 लाख जमा झाले ना, महागाई कमी झाली ना, पाणी मिळालं ना, तुमच्या टेक्स्टाईलला पॅकेज मिळालं. उलट बीडी कारखाने बंद करणार होते मोदीजी, बंद करणार होते, ते आपण दिल्लीला जाऊन ते थांबवायला सांगितलं की जोपर्यंत तुम्ही या महिलांना वेगळं काम देत नाही तोपर्यंत बीडी कारखाने बंद नका करू. एवढंच नाही तर यंत्रमाग कारखानदार साठी जेव्हा MIDC मध्ये आग लागते, आता दर बुधवारी लोड शेडिंगमुळे आग लागते, तो आवाज आपण विधानसभेत पण त्या ठिकाणी उचलला. इकडे गड्डमजी आहेत, राहुल गांधीजी आहेत, बोलीजी आहेत, सगळ्यांना माहिती आहे, बऱ्याच तुमच्यापैकी जणांना माहिती आहे कंकणजी, की जेव्हा जेव्हा यंत्रमाग कारखानदार अडचणीत होता तेव्हा काँग्रेस पक्ष, मी स्वतः, शिंदे साहेब, आम्ही सगळे तुमच्या सोबत ठामपणे त्या ठिकाणी उभं राहिलो. यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ जेव्हा काँग्रेस होती.
व्यवस्थापन झालेलं. बीजेपी आली आणि यंत्रमा कामगार कल्याण मंडळ हे रद्द झालं. अजूनही काही हालचाली नाही. मला एकच प्रश्न विचारायचा आहे. मागच्या दोन खासदारांना तुम्ही ओळखत नव्हता तरी तुम्ही त्यांना मोठ्या मनाने मतदान केलं, पण त्यांनी तुमच्यासाठी काय केलं? त्यांनी पूर्व भागासाठी काय केलं? त्यांनी बीडी कामगारांसाठी कधी लोकसभेत आवाज उचलला का? त्यांनी यंत्रमा कारखानदारांसाठी कधी आवाज उचलला?